राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाजात अतिनीच अशा प्रकारच्या काही अवलादी आहेत, गांडू कायद्याचा आधार घेऊन त्या जगत आहेत. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं बघा, देवांनी दानवांना लगेच ठोकलंय. हा, काही दानव हप्ता वसुली करणारे असत्यान, भले ते राजकीय लोकांच्या स्वरूपात असू, त्यांना सुद्धा पद्धतशीर ठोकायचं काम आपले मुख्यमंत्री करतात, त्याच्याबद्दल वाद नाही. पण सर्वसामान्य समाजात सुद्धा काही अशा नीच अवलादी आहेत, यांच्याविषयी बोलायचं नाही का? यांनी ज्या काळ्या कर्तृत्व केल्यात आणि त्यांना जे कायद्याचं संरक्षण मिळालं आहे याबद्दल बोललंच पाहिजे. हा विषय साधा आहे, सोपा आहे आणि आपल्या जवळजवळ 450 स्टोरी झाल्या. मी विचार केला, चायला ही अवलाद कशी काय सुटली बा नजरेतून. ही अवलाद जगासमोर येणं आणि त्याचं खरं रूप जगासमोर येणं गरजेचं आहे. ह्या स्टोरीतून एक बोध घ्यायचा, अशा प्रकारची अवलाद जर तुम्हाला समाजात कुठं जाणवली असली तर लपवून ठेवायची गरज नाही. त्याला मला फोन करा, पोलीस स्टेशनला फोन करा, पोलिसांना ऐकलं तरी मला फोन करा. ह्यांना जगासमोर आणून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना तुरुंगात टाकायची गरज आहे. बाकीचं काय ते कायदा बघून घेईल, संविधानानुसार चालू आपण. ज्यांनी ते कृत्य केल्यात त्याला करायला लाज वाटली नाही. माझ्या जिभेला हाडच नाही, मला तर अजिबात लाज वाटत नाही सांगायला. तुम्हाला ऐकायला लाज वाटते का? तुमचा प्रश्न आहे, माझा अजिबात नाही. ध्यानात ठेवा. आपण लय टाइमपास नको, आपण डायरेक्ट सरळ स्टोरीवर जाऊ. आता दारू कशी लय जुनी असती तशी तिची मजा जी असती ती जुनी साठ दारू खराब होत नाही, कधी त्यांना 100 वर्ष ठेवा दारू खराब होत नाही. तसंच ही घटना थोडीशी जुनी असली तरी अशा मनोवृत्तीच्या अवलादी आपल्या समाजात आहेत, याच्यातून आपल्याला सावध राहायचे. आपल्या महाराजांची महाराष्ट्राची राजधानी सातारा, सातारा जिल्ह्यातलं वाई आणि वाई ठिकाणचं दोम नावाचं गाव आहे, अगदी महाबळेश्वरपासून अगदी जवळ. आणि ह्या दोममध्ये गाठलेली घटना आहे. घटनेचा कालावधी 2003 ते 2016 असा आहे. याचा जो ह्यो नराधम आहे ह्यो आपण बघून घेऊ. ह्याचं नाव आहे संतोष गुलाबराव पोळ. गुलाबरावाचा पोरगा ह्यो. आता कसं काढलं ही बहुतेक ही अवलाद उभ्याने फेकलेली असणार, तुम्हाला सांगतो. लय नीच माणूस. आता याला चुकून बी त्याला काय मानसिक आजार होता असं समजायचं नाही. तो रोज अन्नच खात होता, शेण जाऊन शेण खात नव्हता ना, असा विषय. हा संत्या काय करायचा तुम्हाला सांगतो. डॉक्टर होता, पण तुमच्या आमच्या आजूबाजूला जे हॉस्पिटलमध्ये सेपरेट डिस्पेन्सरी हे डॉक्टर अशा प्रकारचा डॉक्टर नव्हता तो. त्यांनी डॉक्टरकीचं शिक्षण पास केलं, पण तो डॉक्टर फक्त ICUचा होता. म्हणजे ICUमध्ये डॉक्टरांची अख्खी टीम असते. काय ऑपरेशन थिएटर असतं, त्याच्यामध्ये मदतनीस वेगळे, नर्सा वेगळ्या, मेन डॉक्टर वेगळे, मग त्याच्याबरोबर एक दोन म्हणजे प्रॅक्टिस करणारे डॉक्टर असतात, त्यांना भविष्यातून सर्जन व्हायचे, अशी ही टीम असते टोटल.
याच्यामध्ये फक्त बुलीचं इंजेक्शन देणारा जे डॉक्टर आहे ते त्यातला तज्ज्ञ असतो. बुलीचं इंजेक्शन किती, बुलीचं इंजेक्शन इतका घातक प्रकार आहे, ते थोडं जरी जास्त झालं तरी त्याचं साईड इफेक्ट भयंकर जेव्हा बेतू शकतं. त्यामुळे ती एक जबाबदार पद आहे, हे पण ध्यानात ठेवा. तशा प्रकारचा हा डॉक्टर होता. आता ह्यांची ड्युटी कुठं गावाबिवात नाही, मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठं करायचं, बाहेर ते प्रॅक्टिस केली, सगळं केलं. बुलीचं इंजेक्शन द्या, तुमच्या समजा दवाखान्यात टाईम आला आणि ऑपरेशन आधी तुम्हाला विचारलं जातं तुम्हाला काही व्यसन आहेत का, लक्षात ठेवा. तंबाखू खात असाल, गुटखा खात असाल, दारू पित असाल, गांजा ओढीत असतान, जे काय असेल ना, हा डॉक्टर आणि वकील यांच्यापासून काय लपवायचं नाही. जे काय असेल ना ते मी किती घेतो काय घेतो अजिबात न लाजता सांगा, माझं येड्याचं ऐका. याचं कारण सांगतो मला, तुम्ही जर गांजा वाढताय 10 रुपयात हे जर लपवलं तर त्याच्या मात्रेनुसार ते मुलीचं इंजेक्शन देत असतात, लक्षात घ्या. हे तुमच्या जेव्हा बीतू शकतं. त्यामुळे डॉक्टरला खरं सांगायला भले ते रागारागाने थोडं बघतील, बघणार नाही तसे, पण काय असून त्या सांगून टाका खरं, यांच्यापासून लपवायचं नाही. आता आपल्याला समजा अवघड जाग्यावर गाठ आली, मारणच दिसतंय बा पुढं, पाटकून तो गपचीप जाणार का नाही डॉक्टरकडं? डॉक्टर तिथं दाखवावंच लागतंय ना, डॉक्टर तपसून बघणार काय, मग म्हणणार ऑपरेशन करायचं का गोळ्या देऊन ही जिरण, असा विषय असतो. <clears throat> तुम्हाला ती आतलं कळायचं नाही ले. ह्यो जो संत्या आहे, संत्या पोळ, त्या दवाखान्यात प्रॅक्टिस केल्यानंतर तिथं काय त्याचं जमलं नाही, दुसरीकडं आला, तिथं काय टिकायसारखं दिसलं नाही त्याचं. ह्यानी ते त्याच्या गावाकडं आला. हा जो पोळ आहे हा पोळ दोम गावात आला. आता हा परिसर कसा आहे माहिती आहे का, ह्यो सह्याद्रीची कुशीला आहे हा, म्हणजे सह्याद्री चालू होतो, महाबळेश्वर झालं, आपले वेगवेगळे किल्ले, हा सगळा डोंगर दर्या, आणि तिथं गावं, इथं 10 घरं, तिथं 5 घरं, इथं 4 घरं, इथं 7 घरं, असे लांब लांब. आणि माणूस जवळ आला, बिबट्या जवळ आला तरी दिसत नाही का, वळणावळणाचे रस्ते, डोंगर दऱ्या कपारी, मरणाची जाडी दाट, अशा प्रकारचा एरिया. तिथं त्यांनी त्याची मला इथं आता आपले बसताना इथं बसवायचं, डोक्यात वाईटच विचार. <clears throat> ठराविक औषधांची माहिती किंवा थंडी ताप आलं काय द्यावा, कुठलं औषध द्यावा, हे या लोकांना राहते. मग त्यांनी आपलं कॉम्प्युटरवर नकली सर्टिफिकेट तयार केलं. म्हणजे याला डॉक्टर मानण्यात काय अर्थ नाही. डॉक्टर हे परमेश्वराचं देवाचं रूप असतं, जे आपण त्याच्यावर डिपेंड असतो. आणि अनेक डॉक्टर तुम्ही ते क्षेत्र अजूनही बघा, एक क्षेत्र आता करोनामुळं थोडं झालं लोकांचा प्रॉब्लेम, पैसे जरा जास्त गेले, पण डॉक्टर हा खरंच देवाचा अवतार असतो. त्यांना तुमच्याविषयी काय आदर नसतो, काय नसतो, त्यांचा लढा जो असतो तो तुमच्या आजाराशी असतो. त्याला त्या आजाराविरुद्ध जिंकायचं असतं, तो ट्यूमर काढायचा असतो आणि ती बॉडी जागवायची असते, असा विषय असतो. त्याच्यामुळं डॉक्टर ग्रेटच. ह्याला डॉक्टर म्हणायला अर्थ नाही, हा नकली डॉक्टर, नकली सर्टिफिकेट तयार करून घेतलं आणि टाकले आपला साधा दवाखाना, म्हणजे थंडी तापाचा अमकं तमकं, ते काय कुठं सर्जन नाही, काय नाही, काय नाही, असा दवाखाना.
ही अवलाद संत्यापोळ तेवढं करून थांबत नाही. आता आजूबाजूच्या 5-6 गावात आडवळणी जर कुठं वाईला जाता इतक्या लांब तालुक्याच्या ठिकाणी, किरकोळला नाही जात. आणि गावाकडची माणसं तर 2-3 दिवस अंगावरच रागाडतात, नाही तर मग जास्त झालं तर दवाखान्यात, असा विषय असतो. ती बोलवायची त्याला. आता हा काय करायचा, ते थंडी तापाचे कुठं टायफॉईड असेल, नॉर्मल औषध त्याच्याकडे होती बुवा, ताप जाण्याची अँटीबायोटिक्स वगैरे त्यांना द्यायचा, गोळ्या लिहून द्यायचा, पैसे घ्यायचा, जायचा. <clears throat> रिंगचा फोन होता तसला त्यावेळेस, फिरवायचा, हॅलो हा तसलं. हा एखादी मुलगी आजारी आहे, वयात आलेली मुलगी, याच्या आत भयंकर किडा होता, तुम्हाला सांगतो. ह्यो संत्यापोळ हा आतून वासनांत, आता हे वासनांदाचे बरेच प्रकार आहेत बरं का, तुम्हाला आतलं कळायचं नाही, मी थोडं इसकाटून इसकाटून तुम्हाला सांगणारच आहे, आता थोडं सांगतो. काय होतं, ह्यांचे लय प्रकार आहेत. काही नुसती बायांचे आंतरवस्त्र पळवणार आहेत, पोरींचे आंतरवस्त्र पळवणार आहेत, लय प्रकार आहेत. काही आता तुम्ही काय घटना बघा तुम्ही, ती काय त्याचं ते स्वतः परिधान करून झोपणार आहेत, काही जण अत्याचार करून खून करणार आहेत त्याच्यात. ही वाचतात, ही खतरनाक असतात, ही मेंटल बिमारी. हे वेगळं होतं जरा. हे फक्त स्पर्श सुख आणि इमॅजिनेशन हा जे एक प्रकार वेगळा असतो, म्हणजे जे तुमच्या पुढं दिसत आहे ते ते फक्त त्याचा आनंद घेणे मनातून आतून, हा तसा प्रकार त्यातला ह्यो संत्यापोळ. ती 17-18 वर्षाची एखादी मुलगी असन, आजारी असन, ती गोधड्यात पडलेली, तर ती एखादा माणूस तिथं ठेवायचा, बाहेर व्हा, लगेच सगळी बाहेर. ते लेपटाच्या आतून तिची नाडी खोडायला लावायचा, इंजेक्शन हा द्यायचा कमरेला, पण त्या इंजेक्शनच्या नावाखाली हात चोळीत बसायचा. आता इंजेक्शन दिल्यानंतर चोळणे ही त्या पेशंटची जबाबदारी आहे थोडक्यात. हाच त्या इंजेक्शनच्या औषध द्यायचा बरोबर तो, पण त्याच्या खाली त्या मुलीची, त्या स्त्रीची हा छेड काढल्यासारखं ते चोळीत बसायचा. आणि मग एखादं म्हणलं ना, नाही नाही मी करते, किंवा लाजलं बुजलं ना, तर मग अहो ते औषध जर रक्तवाहिन्यात जर पांगलं गेलं नाही तर याचा साईड इफेक्ट होतो, तिथं पू तयार होतो, ऑपरेशन करावं लागतं. माणसाला घाबरून दिलं की माणूस ने रांग मोकळं सोडित, असा विषय. आता हा संत्यापोळ अशा प्रकारे त्या स्त्रियांचं थोडक्यात त्याला काय म्हणता येईल, ते कायद्याचा भाग आहे बरं का, ते त्यांचं तो छेड काढीत होता म्हणा समजा. इज्जतीच्या आबरूच्या भीतीने बाया काय बोलत नव्हत्या, मुली बोलत नव्हत्या, असा विषय. टेथिस्कोप हा असा प्रकार आहे की तो हृदयाचे बीट्स म्हणजे हृदयाची जी स्पंदनं ते मोजली जातात. तो हृदयाची स्पंदन मोजायला त्या पोरीचा आम दाबायचा, त्या बाईचा आम दाबायचा. ही असल्या प्रकारच्या अवलोधी समाजातून नष्ट झाल्या पाहिजे असं माझ्या मताचं आहे. लोक सांगत नाही, तुम्ही असले कोण असतील तो एक्सपोज करा, ध्यानात ठेवा.
हा संत्या पोळ ह्याच्या ह्या विकृत मनोवृत्तीमुळं आजूबाजूच्या गावात लोक मग व्हायला जायला लागली काय काय, पण म्हणली याच्याकडून नको बा. हा, आणि <clears throat> शंभरात एखादी खट्याळ नाठ्याळ बाय असन, आईला चालून गिरायक आला बा, जाऊन द्या गाडी, आमच्या वापस जायचं असा विषय असतो. मग चालू द्या तुमचं. आणि कसं असं सगळ्यासारखी नसतात, पाचशे बोटं देवांसारखी दिली नाही. एखादी बाई जर खडगुळा असेल ना, ह्याचं तर सुरलाच लागायचं बा. आयला एक नंबर कार्यक्रम. अशा प्रकारचा हा गुलाबराव पोळाचा पोरगा संत्या पोळ. ही अवलाद आपण आपल्या कृत्यामुळे भविष्यात अडचणीत येऊ, त्याच्यामुळं त्यांनी अजून एक डोकं लावलं होतं. अँटी करप्शन ब्युरो, जे पोलीस अधिकारी, सरकारी कर्मचारी, कुठं वन विभागाचे असतील, तुमचे इरिगेशनचे असतील, कुठलाही विभाग, शिक्षक असतील, अँटी करप्शन ब्युरोशी याचा संबंध होतं, जाणं येणं होतं. त्यांनी एक दोन कॉन्स्टेबल कामावून कमी केली होती. त्या संघटनेशी संबंधित होता. तिथलचे लोकल जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असन, राजकीय काही पुढारी असन, राजकीय सभा असतात, त्याच्या स्टेजवर हा असायचा, पोलिसांनी बोलायचा. हे तो काय करत होता, ही लोक लय हुशार असतात की माझे पुढाशी संबंध ही आहेत म्हणून मी कॉन्स्टेबल घालवल्यात ही, की मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे असं समजून तिथल्या लोकल पोलीस स्टेशन, जिल्हा प्रशासनाच्या पोलीस स्टेशनवर ह्याची अशी पकड होती की त्याला सगळे ओळखत होते पोलीस, आणि पोलीस त्याला थोडं टरकून राहायचे. याचं कारण काय, यांनी दोन कॉन्स्टेबल घालल्यात अँटी करप्शनमध्ये. आणि पोलिसाचं कसं असतं, बऱ्याच वेळा लाच घेणे देणे घेणे हा जन्मसिद्ध अधिकारी असे मानणारे काही असतात, त्याच्यामुळे आपण याच्यात नको जायला बा, असा विषय असतो. तुम्हाला आतलं कळायचं नाही. हे सगळं चाललेलं असताना त्याला काय दुर्बुद्ध्या सुचली तुम्हाला सांगतो. त्यांनी 2.5 एकर वन विभागाची जमीन डायरेक्टच अतिक्रमण केलं. त्याच्यामध्ये पोल्ट्री बांधली, त्याच्यामध्ये बारका दवाखाना टाकला, त्याला कंपाऊंड मारलं. आता हे सगळ्या गोष्टी आहेत ना, हे कोणाच्या तरी राजकीय वरधास असल्याशिवाय होत नाही. देणार सांगा तुम्ही, दाखवून टाका बरं, दाखवून बघा, करून बघा, वन विभागात जाऊन अन सरकारी इमारतीत जाऊन तिथं भाकरी काल सुरुवात करा, लय रेटत्यान तुम्हाला बाहेर काढत्यान सर्वसामान्य माणसाला. पण काहीतरी कुठतरी लागबंद असल्याशिवाय या गोष्टी होत नाही. झालं तिथून त्यांनी असं डोकं लावलं, एका दवाखान्यात परत कामाला लागला, त्या ऑपरेशन थिएटरमध्ये. तिथे एक नर्स होती, तिचं नाव सलमा शेख. त्या नर्सचं ती जरा रागीट होती. त्या नर्सचं आणि ह्याचं खाटका उडाला जरा, खाटका उडाला, म्हणला बघून घेईन तुला, अमकं घेईन तमकं घेईन. ती सलमा शेखच काही दिवसांनी नाहीशी झाली. मग ह्याला काढला कामावून काढून टाकला तिथून. पहिल्या स्टार्टला तिथल्या पोलीस स्टेशनला 2003मध्ये सुरेखा चिकणे ही एक बाई तक्रार म्हणजे बेपत्ता झाली. आणि सुरेखा चिकणेची त्याच्या संबंधित घरच्यांनी वय वर्ष 30 तक्रार दिली.
आता पोलीस स्टेशन तक्रार दिली ना, ठीक आहे ठीक आहे, आम्ही तुमचं पाहू सगळं काय असेल ते, आम्हाला फोटो द्या, आम्ही तपास करतो. ओके. 3 गेलं, 4 गेलं, 5 गेलं, 6 गेलं. हे कधी संबंधित लोक जायचे ना पोलीस स्टेशनला, यांनी बघितले काय कुठं गेलं नाही, तर तपास चालूच आहे, तुम्ही काळजीच करू नका, आम्ही बरोबर करतो. अशा प्रकारचे पोलीस कर्मचारीसुद्धा आहेत, ध्यानात ठेवा, की जे फक्त खल निग्रनाय न करता सदनिग्रनाय करतात. हा, तुम्ही कधी टाईम आला का नाही माहीत नाही, पण काही खरंच अन्याय करणारी आहेत आणि काही अक्षरशः जीवाची बाजी घेणार असे पण पोलीस दल ध्यानात घ्या. ही कसं ही दुनिया अशी आहे, चांगलं वाईट राहतच. काय काय पोलिसांचा अनुभव चांगल्या माणसाला लय वाईट येतो, हा असं असतं. 2006 आले, वनिता गायकवाड बेपत्ता झाल्या. वनिता गायकवाडची तक्रार तिथं दिली पोलीस नाही चालू आहे प्रकार, आम्ही योग्य प्रकारे आमचं तपास चालू आहे, तुम्ही काळजी करू नका, बिंदास जा, जाऊन द्या गाडी, काय जाऊन द्या गाडी. पोलिसांनी लोकल वाई पोलिसांनी वाई त्या लोकल पोलिसांनी हा विषय त्या काळी एवढा सिरियसली घेतला नाही. त्याचा तपास जशा पद्धतीत व्हायला पाहिजे होता. काही प्रकरणामध्ये ते पोलिसांनी जर विचारलं, तक्रार दिली आहे, काय कोणावर तुमचा संशय आहे का, नाव सांगा, हे डायरेक्ट म्हणायचे संतोष गुलाबराव पोळ याच्यावर संशय आहे. संतोष गुलाबराव पोळ अँटी करप्शन, जर पुढारी माणूस नको बुवा, झालं वाटोळं. त्याच्याकडून चौकशी नाही, काय नाही काय, हा बरं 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 ठीक आहे, बघू आम्ही चौकशी करू, जा तुम्ही. 2003मध्ये सुरेखा चिकणे, 2006मध्ये वनिता गायकवाड, 2010मध्ये जगाबाई पाल ही महिला गायब झालेली आहे, त्याची तक्रार आलेली आहे, लेखी तक्रार घेतलेली आहे. 2016मध्ये 17 जानेवारी रोजी सलमा शेख, त्याच्यानंतर 2000 परत 16मध्ये मंगला जेधे, त्याच्यानंतर आता ही कसं आहे तुम्हाला खरं सांगतो, ह्यांनी एवढ्या बाया बेपत्ता झाल्या, कुठं काय तपास नाही, काय नाही काय नाही काय, पोलिसांचं आपलं एकच उत्तर, तपास चालू आहे, तपास चालू आहे. शेवटी झोपलेली नियती जागी झाली आणि नियतीने ठरवलं, अवलाद लईच बोकाळली, अवलाद लईच राखतून हे पैसा सगळं, तो पैसा मरणाचा पैसा, सगळा पैसाच पैसा, यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. बरं एवढी करून अवलाद थांबली नाही. 12 ज्योतिर्लिंगाचं एक ज्योतिर्लिंग शंकराचा नाद, जय महाकाल नाद करायचं नाही काही तुम्हाला सांगतो. हा, शंकराच्या त्या 12 ज्योतिर्लिंग त्याच्या पिंडीला अभिषेक, त्याला स्पर्श करण्याचं त्या पापी हातांनी पाप केलं. तुम्ही बघा व्हिडिओ व्हिज्युअल आहेत, ती दूध धुण्याचा प्रयत्न केला. एवढे आयाबायाच्या लेकरांना 2-2 3-3 लिटर रक्त सांगळूस तर मारणार ते अवलाद, ते हात डायरेक्ट पिंड धुवायला. नियती आहे बर्थ. तसंच ह्या संतोष गुलाबराव पोळ याचं भरलं.
मंगला जेधे ही महिला आज गायब झाली. आता मंगला जेधे ही सर्वसामान्य महिला नव्हती. ऑल महाराष्ट्र अंगणवाडी सेविकांची ती अध्यक्ष होती. ती स्वतः अंगणवाडी सेविका होती. जशी ती बेपत्ता झाली, अख्ख्या महाराष्ट्रातून मोर्चे, पार मुख्यमंत्र्यापर्यंत विषय, पार सगळ्या संसदेत सुद्धा हा प्रश्न मांडला, मंगला जेधेंचं काय झालं? कारण अंगणवाडी सेवक गावोगावीत मोर्चे बिर्चे चालू केलं, तपास करा, तपास करा, तपास चालू आहे म्हणणार पोलीस जर खडबडून जागा झालं, वरून दाट्टे आला आणि आता लय पळत्यात बघा, चड्ड्या तुटूस तर पळत्यात, मग असा विषय असतो. वरून दाट्टे आला का नोकरीचा प्रश्न, नाही तर मग काय वडापाव आणि भजी खायला गाडं टाकावं लागतं यांना वर्दी काढून, असं आहे. पण चालतंय तर चालतंय असं तरा असते. आला वरून दाट्टे आला, गरबाडली कामाला, मग भाकरी सुद्धा नीट खायनात. हा हप्ता गोळा करायला सुद्धा वेळ नाही मग यांना. मग यांनी पटकून पळापळी चालू केली, काय विषय मंगला जेधे, मंगला जेधे, कारण SP असते, SP report मागला, बॉ मंगला जेधे शोधा, रिपोर्ट द्या, 2 दिवसातच द्या, कारण वरून गृहमंत्र्याचा दबाव असतो. मंगला जेधे काय भानगडी, मग मंगला जेधे मग काय कुठं शेवटी म्हणजे ST स्टँडवर पर्यंत होत्या, तिथून बेपत्ता झाल्यात 2016ला. बरं, अंगणवाडी सेविका आहेत का, त्यांचा मोबाईल घ्या, मोबाईल नंबर घेतला, सिव्हिलन्सवर त्यावेळेस टाकला 2016ला मोबाईल. तिथून मिळालं की हा मोबाईल ज्योती मांढरे नावाच्या महिला वापरते. ज्योती मांढरे उचलली, ज्योती मांढरे तू कोण? ज्योती मांढरे मी म्हणली संतोष गुलाबराव पोळ याची मी मदतनीस नर्स. बरं, हा मोबाईल कोणाचा आहे? हा मोबाईल तुझा नाही. गडबडली बाई, म्हणली हा मोबाईल मंगला जेधेचा आहे. मंगला जेधे कुठे आहे? माझा काय संबंध नाही बरं का ह्याच्यात. अरे पण मंगला जेधे कुठे आहे? ती संतोष पोळणी मारून पुरून टाकली. ती आहे ही बरं तर आहे का? पोलीस गडबडलं मग की आपल्या डोंगाखाली आपल्या बुडाखाली एवढ्या मोठ्या हत्या होत्या, तवा पोलिसांना जाग आली, नाही तर त्यांचं उत्तर एकच असायचं, तपास चालू आहे, बघू बघू तुम्हाला सांगू नंतर. ही मंगला जेधे केस आज इतकी गाजली आणि नंतर संतोष पोळला तरी यांनी अटक केली नाही. यांनी काय केलं, पुरावं लागतात कुठल्या गोष्टीला अटक करायला, कारण माणूस जरा पैची उईची इच्छा असं असतं. म्हणजे पोलिसांना सांगतो तुम्हाला, त्यांनी डोकं लावलं, म्हणले आधी पुरावे गोळा करा. त्या बाईला नेलं, म्हणजे काय विषय काय आहे? ते म्हणले ही जी मला माफीचा साक्षीदार करा, मी सगळं सांगते. म्हणले तू बोल बाई पाटापाटा, काय विषय नेमका. त्याचं जे 2.5 एकर फार्म हाऊस होतं, त्या फार्म हाऊसमध्ये हा जे शिपावल्याला 1200 रुपये द्यायचं, त्याचं 300चं डिझेल जायचं, त्याला 700-800 राहायचं. 2 खड्डे काढून ठेवायचा. खड्डे किती? 5-5 6-6 फूट खोल. का मला मला नारळा झाड लावायचे, ते मला पण नारळा झालं एवढं, ती मुळ्या पाटकून वाळतात, तुला कळायचं नाही म्हणला आतलं, तू खड्डा काढायचं काम कर, नाही तर मी दुसरा दिवशी आलो. नाही नाही म्हणला, मला सांगत जा. 2 खड्डे काढून गेला की त्यांनी नथमल भंडारी हा जो सोनार आहे तो तिथं पुरला. का पुरला? नथमल भंडारी याच्याकडून यांनी पैसे उसने घेतले होते, व्याजाने घेतले होते. डॉक्टर माणूस म्हणले त्यांनी दिले होते. काही लोक आतून लय किडा असतो, त्यांना लय पैसा असतो, 2 रुपयाने घे, 3 रुपयाने घे, वरच्यावर बागलं पाहिजे, वरच्यावर बिअरचा खर्च बागला पाहिजे, वरच्यावर बाईचा खर्च बागला पाहिजे, अशा अवलादी आतल्या हाताने लय तुम्हाला सांगतो. त्या पांढरी कपडे घालून पांढऱ्या गाडीत काचावर करून गार हवेत फिरतात त्या, ते कळून येत नाहीत, पण अशा आहेत. यांच्यापासून सावध राहा. टक्केवारी लाईफमध्ये पैसा घेऊ नका कधी, ध्यानात ठेवा. त्या नथमल भंडारीचं पैसे घेतलं, पैसे तर द्यायचेच होते आम्हाला. तुमचं पैसे काय व्याज सगळं ओके देणार आहे, व्याज देऊ का लगेच? खाटाखाटा मोजून लगेच व्याज दिलं, राहू दे, मला पैसे कुठं जात नाही. मला एक ट्रेस लागला आहे मला जबरदस्त, पुण्यात डायरेक्ट सोनं दुप्पट करणारा माणूस आहे, विश्वास आहे ना मला. कसलं सोनं आहे? तुम्ही आता चोरीचं जे तुम्ही घ्या, तुम्हाला काय करायचे? एक ओमनी, त्याच्याकडे ओमनी होती ह्या संत्या पोळकड, त्याला ते बसा, त्यांनी हाय त्या सोनराने हाय न तेवढं सोनं घेतलं. त्यात नाव आहे नथमल भंडारी. त्याला निम्म्या रस्त्यात नेला, साधारण तुम्हाला सांगतो साताऱ्यापासून पुढं गाठ आहे बघा, एक एक मोठा गाठ आहे तो, तिथं नेला, साईडला घातला आणि हे इंजेक्शन त्याला टोचलं. आता ते इंजेक्शन असा प्रकार आहे की ते माणसाचं अख्खं हातसुद्धा असा करू शकत नाही, वराडता येत नाही, बोलता येत नाही, काय नाही, पण डोळ्याने दिसतं आणि डोक्याने समजतं सगळं. त्याला तिथं इंजेक्शन दिलं, ती झालं ब्रेन डेड झाल्यासारखं, म्हणजे थोडक्यात सगळं कळतंय दिसतंय पण हालचाल नाही, बोलता येत नाही. तिथून आणलं, जितपणीच पुरलं त्याला. त्याला कळत होतं आपल्याला पुरत्यात. ते पैशाची लालच डायरेक्ट वर कॉल, सोपं नाही ती. नुसता पैसा पैसा करून माझ्या नाही हो. नेलं ना ती सोनार, ती पुरून टाकलं. त्याच्यानंतर वनिता गायकवाड पुरली, सुरेखा चिकणे पुरली, त्याच्यानंतर जगाबाई पाल पुरली. दागिनं महिलांचं त्याला त्या हॉस्पिटलमध्ये बोलावलं ना, ही जी सलमा शेख आहे हिला पुरलं. जगाबाई पालला तर असं पुरलं की तिला ते इंजेक्शन दिल्यानंतर त्या स्ट्रेचरवर तिला कळायचं नाकातलं कानातलं वरबडलेलं दागिनं काढून घेतो. इंजेक्शन दिलं, ती काय करणार, ती बघते डॉक्टरकडं. हा म्हणजे डॉक्टरकडं म्हणण्यापेक्षा ह्या संतोष पोळकड काय काय करतोय. तिथं सगळं वरबाडून घेतलं आणि तिला जिवंतपणे पुरून टाकलं, वरून माती लोटली. 3 हत्यांच्यामध्ये त्याची जी नर्स आहे ज्योती मांढरे हिचा पण सहभागी, तिने स्पष्ट कबूल करून टाकितलं. मंगला जेधेला कसं मारलं म्हणले, ही अंगणवाडी सेविका म्हणले तिच्याकडे ना तब्बल 15 ते 20 तोळ्याचा एक हार होता म्हणले सोन्याचा, आणि तो घेऊन ती तिचे मुलं वगैरे पुण्याला होती, ती घेऊन ती चालली होती. आणि ही गोष्ट मी संतोष जेधेला सांगितली, मला काही करून तिला गाडीत बसू. ST स्टँडवरून बायला ही नर्स आहे ज्योती मांढरे ही बरीच अंशी त्याला मदत करायची.
एखाद्या गाडीने बोलावलं गाडीत तर बाई येणार नाही, पण बाईने बाई बोलावलेला येते, मग तिला काय असं थोडं सेफ वाटतं, असा प्रकार असतो. काम होतं अमकं तमकं. ही नर्सच आणि ती अंगणवाडी सेविका काही सरकारी योजना असतात तर त्याच्यामार्फत भेटले असते, ओळख असते. हिला येऊन पुरलं ती हारबीर सोन्यासाठी. म्हणजे हा जो संतोष गुलाबराव पोळे हे ह्या हत्या करण्यापाठीमागचं कारण ही बराच वेळा पैसा कमवणे आणि इतका निर्भीड की इतका निर्दयी की एखाद्याची हत्या जिवंतपणे पुरून त्याला लुटणे, अशा प्रकारचं याचं वृत्ती होती, मानसिक होती. आणि अशा अवलादीपासून सावध राहिलं पाहिजे. एवढ्या त्यांनी तो हे तिथं पुरलं, पुरून टाकायचं नंतर सगळी नारळाची झाडं. टोटल हत्या बेपत्ता 17 होते. कायदा कसा आहे बघा, म्हणजे पुढं काय घडलं तुम्हाला सांगतो. 2016ला सगळ्या JCB बोलावला, नारळाचं झाड उचकाटून आधी बाजूला फेकून दिलं, कारण त्या खड्ड्यावर नारळाचं झाड आहे ना, नारळाची झाडं काढली आणि खाली नुसती हाडं. ते एवढ्या वर्षात काय पहिला आता उकराउकरी झाली 2016ला, पहिला पुरल्याला कुठं 2003ला कसं राहणार आहे काय पुरावून दुनियांदारी, ते DNA अमकं तमकं. त्याच्यापैकी फक्त मी आत्ता जेवढ्या सांगितलेल्या 6 लोकांच्या अस्थी सापडल्या, बाकी 11 सापडल्या नाहीत. याच्यावर फक्त 6 जणांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल केला आणि याच्या तिरडी उचलली ना जागा दवाखान्यातून, ती दिसायसुद्धा लय असं डेंजर होतं ऐकायला. ती त्याचं डोळं बिळं आहे ना, ही कसं माणसाच्या रूपात असा राक्षसासारखा होता ह्यो संत्या पोळ. तिथून उचलला, त्यावेळी तो उचल त्याचा वय 41 होतं, ध्यानात ठेवा. 2016ची गोष्ट आहे, 2025 चालू झालं, 9 वर्ष झालं. आता तो 50चा झाला असं थोडक्यात धरून झाला. त्या माणसाला नेलं, त्याच्याबरोबर ही ज्योती मांढरेला अटक केली आणि सगळ्यांना अटक केल्यानंतर त्या दोघांना त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. 6 सापडल्यात, 6चीच कबुली दिली. रितसर केस फाईल झाली आणि मग चालू होतो रंगारंग कार्यक्रम न्यायदेवतेचा, कोर्टाचा. आज परिस्थिती अशी, आजच्या तारखेला परिस्थिती अशी, केस अजूनही चालू. ह्याला त्यावेळेस फाशी द्यायला पाहिजे. 9 वर्ष. तुम्ही सकाळी गाडीत काल पेट्रोल टाकलं का, काल पेट्रोल टाकलं का, काल परवा टाकलं का, हां 30-40 रुपये तुम्ही सरकारी तिजोरीत टाकले, त्याचा अर्थ असा होतो. सकाळी त्याला चहा नाश्ता आणि आता 12 वाजता त्याला 2 चपात्या भात एक भाजी मिळणार. कोणाच्या पैशानी? तुमच्या पैशाने. याला म्हणतात कायदा. ही अवलाद काय ठेवायची बाबा. आणि दुसरी गोष्ट, माफीचा साक्षीदार कुणाला बनवलं माहिती आहे का? या ज्योती मांढरेला. म्हणजे आता सजा झाली तर कुणाला होणार? एकट्या संत्या पोळला होणार, तिला होणार नाही का? ती माफी 3 कुणा सहभाग आहे तिचा. पण हे कायदा ह्यो असा आहे आणि जसा कायदा आहे त्याचा आपण आदर केला पाहिजे असं मला कवा कवा वाटतं. झालं, ही आजच्या रोजी ही परिस्थिती आहे. याच्यातून बोध एवढा घ्या, की डोळं झाकून विश्वास कोणावर टाकायचं जग राहिलेलं नाही आता. अजिबात विश्वास टाकू नका. तुम्ही कुठं जात असाल तरी घरी बायकोला सांगून जा, पोराला सांगून जा की मी आहे इथं. तुम्ही एखाद्याचा मुक्काम मारायला तरी घरी सांगा, मी अमक्या अमकी इथं मुक्कामाला आहे बा. त्यांनी जर तुम्हाला खड्डा घेऊन पुरून टाकला तर ती कळाय नको का घरच्यांना की कुठं आहे बा माणूस. इतक्यापर्यंत एखादा जोडीदार आहे ना, चल माझं काम आहे, लगेच येऊ तालुक्याला, अरे खर्च करतो चल ना, खर्च कुठल्याही स्वरूपात असू शकतो. त्याचं काम काय आहे हे बघितलं, तो जर एखाद्या जाऊन हाफ मर्डर केलं तर स आरोपी म्हणून तुम्ही आतमध्ये बिनबाड्याच्या खोलीत मोकारी सहभाग करायचा नाही. तो पेल्यानंतर म्हणून चाल ना, एक जणाला फक्त काय आहे, थोडं गचांडाचा हाणायचं आहे, ह्याच्यात पडू नका. अख्खं करिअर खराब. पोरांना सांगतो, रोटी पंटर बिंटर काही विषय नाही. हा दोन अंडी. आता बघा त्या परळीमध्ये काही गुंडचे आहेत हे, जे सर्वसामान्य माणूस आहे, हे ऊस तोडायला आहे. हे गुंड कुठं पेट्रोल वत, आता काडी आधी वाटवायची मग पेट्रोल वतायचं ना, अशा प्रकारे लोकांचं असं चालत नाही. काही असू, कायद्याचा सन्मान केला पाहिजे. आणि जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत यांना तुरुंगात टाकलं पाहिजे, त्यांना काय योग्य ती सजा दिली पाहिजे. आणि असं नको व्हायला की बाबा ठीक आहे ह्यांना सजा द्यायची आणि दुसरा गुन्हेगार उभा करायचा तिथं, तिथे पद दुसऱ्याला द्यायचं, आता तू आजपासून तू पालकमंत्री, सिस्टीम चालू करा, ओके येऊ द्या पैसा, हे नाही चालणार महाराष्ट्रामध्ये. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा विश्वास आहे, देवेंद्र फडणवीस आहेत तोपर्यंत करेक्ट कार्यक्रम एकाचा केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. अपेक्षा आपल्याला ठेवायला तेवढाच एक माणूस आहे आणि शिंदेसाहेब पण आहेत. हा दोघा व्यतिरिक्त आपल्या हृदयात कुणी नाही का, ह्यांच्याकडून अपेक्षा धरू शकतो की बाबा एक पारदर्शी सरकार, कमीत कमी शाळकरी मुलीला वाटलं पाहिजे की मी घरी शाळेत जाऊन घरी व्यवस्थित सुखी म्हणजे सुखरूप येईल. इतकी सिक्युरिटी लोकांना दिली ना, दुधात साखर पडली. रामकृष्ण हरी माऊली.